Smart Ahmednagar News.
स्नेहा बारवे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. मंचर येथील पत्रकार स्नेहा बारवे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ भारतीय ग्रामीण वार्ताहर विकास परिषदेच्या वतीने मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. स्नेहा बारवे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ भारतीय ग्रामीण वार्ताहर विकास परिषदेच्या वतीने दिलेल्या निवेदनातील माहिती अशी, पत्रकारांवर अन्याय करण्याचे प्रमाण वाढले असून ही पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रात लाजिरवाणी गोष्ट आहे. स्नेहा बारवे यांना झालेल्या मारहाणीतील आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. प्रतिनिधी दीपक मोहिते.
अध्यक्ष, भारतीय ग्रामीण वार्ताहर विकास परिषद, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी पुण्यापासून काही अंतरावर असणाऱ्या मंचर या विभागामध्ये स्नेहा बारवे नावाच्या आमच्या भगिनी पत्रकार यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. त्या घटनेचा मी एक पत्रकार, एक संघटनेचा पदाधिकारी म्हणून प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. खरं तर अलीकडच्या काळामध्ये पत्रकारांवरती हल्ले होण्याचे प्रमाण, जर समाजाचा महत्त्वाचा घटक पत्रकारच जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य समाज काय असेल, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर या स्नेहा जी महिला भगिनी पत्रकार जी आहे, जिच्यावरती अन्याय झाला आहे, त्या महिलेला न्याय देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांनी तात्काळ गंभीर स्वरूपाचे त्या गावगुंडांवरती गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करावी आणि न्याय द्यावा. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील मी सर्व पत्रकार बांधवांना, आज पत्रकार बांधवांमध्ये श्रेणी ठरवण्याचं काम होतं आहे. कोणत्या दैनिकाचा, कोणत्या चॅनलचा, स्थानिक शहरातल्या चॅनलचा, प्रादेशिक चॅनलचा, लोकल दैनिक, महाराष्ट्राचं दैनिक, राज्य.